शेतकरी बंधूंनो, KRUSHI PANDHARI ASAWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हुमणी अळी नियंत्रण या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. हुमणी अळींची कोश, भुंगेरे, अंडी आणि अळी या अवस्था आपल्या लक्षात येतात. प्रामुख्याने भुंगा व अळी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. वळवाच्या पहिल्या पावसानंतर भुंगेरे सूर्यास्तानंतर जमिनीतून निघतात आणि मिलनासाठी लिंबाच्या, बोराच्या, बाभळीच्या कोवळ्या पानावर ते थांबतात आणि याच ठिकाणी या भुंगेऱ्यांचं नर व मादीचं मिलन होतं. ही जीवनक्रम रोखण्यासाठी प्रकाश सापळा हा प्रभावी उपाय आपल्या लक्षात आलेला आहे. यासाठी विजेवर चालणारा बल्ब आपण झाडाखाली टांगून ठेवावा व त्याखाली ऑइल मिश्रित पाणी टाकून ठेवल्यानं प्रकाशाकडे भुंगेरे आकर्षित होतात आणि त्या पाण्यामध्ये पडून त्यांचं नियंत्रण होतं. भुंगेरे मेल्यामुळे हुमणींचं जीवनक्रम थांबलेला आहे. सर्वात महत्त्वाचं, विजेची व्यवस्था नसलेल्या ठिकाणी बॅटरी पंपाचाही वापर करून आपण प्रकाश सापळा तयार करू शकतो. अत्यंत कमी खर्चात हा आपल्याकडे तयार करता येतो. बॅटरी चार्जरच्या ठिकाणी वायरला आपण 12 व्होल्टचा DC bulb जोडून हा प्रकाश सापळा तयार करून प्रभावी आपण नियंत्रण करू शकतो. आणि सामूहिक प्रयत्नांची यासाठी नितांत गरज आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी सामूहिक स्तरावर संपूर्ण गाव पातळीवर आपण या प्रकाश सापळ्यांचा वापर करून हुमणी अळीचं नियंत्रण करून आपल्या उत्पन्नात वाढ करावी ही विनंती. धन्यवाद.